आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी राज्य शासनाच्या सेवेत असलेल्या युवा कर्मचाऱ्यांकडे मतदान केंद्रांचं संपूर्ण नियंत्रण सोपवण्यात आलंय. युवा कर्मचारी नियुक्त असलेली एकंदर 450 मतदान केंद्र राज्यभरात असणार आहे. या युवा कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरील मतदान प्रक्रिया, जबाबदारी आणि खबरदारीचं प्रशिक्षण देण्यात आलंय. ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे एकूण 36 मतदान केंद्रांचं नियंत्रण युवा कर्मचाऱ्यांकडे देण्यात आलंय. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची भाजप नेते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रात्री उशिरा भेट घेतली. मुंबईत बांद्रा इथल्या रामदास आठवले यांच्या कार्यालयात भेट घेऊन अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी मतदारसंघाबाबत राधाकृष्ण विखे पाटील यांनी रामदास आठवले यांच्याशी चर्चा केली. भारतीय रेल्वेनं यावर्षी उन्हाळ्याच्या हंगामासाठी विक्रमी 9111 रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांचं नियोजन केलंय. गेल्या वर्षी उन्हाळ्यात रेल्वेच्या एकूण 6369 फेऱ्या झाल्या होत्या. यंदा त्यात 2772 फेऱ्यांची भर पडली आहे. महाराष्ट्र, तामिळनाडू, गुजरात, ओडिशा, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, झारखंड राज्यातील गर्दी लक्षात घेता सर्व विभागीय रेल्वेनं या अतिरिक्त फेऱ्या चालवण्याची तयारी केली आहे. केनियामध्ये एका हेलिकॉप्टर दुर्घटनेत केनियाचे लष्कर प्रमुख जनरल फ्रान्सिस ऑंगोलो यांच्यासह 10 जणांचा मृत्यू झालाय. राष्ट्रपती विल्यम रुटो यांनी ही माहिती दिली. या दुर्घटनेमुळे केनियामध्ये 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. इराणनं आज सकाळी इस्रायलच्या इस्फहान शहराजवळ हवाई संरक्षण क्षेपणास्त्र डागली. याआधी सीरियातील इराणी दूतावासावर झालेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी इराणनं इस्रायलवर ड्रोन हल्ला केला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून काही दिवसांनी इस्रायलनं इराणच्या इस्फाहन या शहरात ड्रोननं हल्ला केला होता. IPL cricket स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात सामना होणार आहे. लखनौच्या एकना क्रिकेट स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. दरम्यान काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं पंजाब किंग्सचा 9 धावांनी पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.